युती असल्यामुळे हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सोडायचा की नाही सोडायचा हे चारही पक्षाचे प्रमुख नेते ठरवतील. वास्तविक बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा मतदारसंघ असल्यामुळे मी तर एवढं नक्कीच म्हणेल, शेवटी वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
महायुतीच्या जागा वाटपात पिंपरी विधानसभेवरून सुद्धा मोठा तिढा निर्माण होणार आहे आणि ज्यांच्या जागेवरून हा तिढा निर्माण होणार आहे ते पिंपरीतले अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे आत्ता आपल्यासोबत आहेत. अण्णा, आरपीआय आणि भाजप दोघांकडून या तुमच्या मतदारसंघावरती दावा केला जातोय, तुम्ही सोडताय तुमच्या मित्रपक्षाला हा मतदारसंघ?
खरं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार पण आत्ता महायुतीचंच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, BJP, Eknath Shinde Shiv Sena, RPI गट अशी महायुती या पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. खरं बघितलं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा मी 10 वर्षापासून आमदार म्हणून काम करतोय. युती असल्यामुळे हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सोडायचा की नाही सोडायचा हे चारही पक्षाचे प्रमुख नेते ठरवतील. पण आज तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये युती होत असताना सर्व पक्षाची एक प्रकारची स्ट्रॅटेजी ठरलेली, ज्या ज्या पक्षाचे जे जे आमदार ज्या ज्या मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत त्या पक्षाला त्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व उमेदवारी देण्याचं आत्ता तरी ठरलेलं आहे.
परंतु आरपीआयच्या ज्या चंद्रकांता सोनकांबळे आहेत त्यांनी हा मुद्दा मांडला, लोकसभेमध्ये महायुतीला जो फटका बसला दलित समाजाच्या मतांचा, त्याची पुनरावृत्ती जर करायची नसेल तर महायुतीनं विचार करावा आणि आरपीआयलाच हा मतदारसंघ या ठिकाणी सोडावा.
लोकसभेला आता तुम्ही बघितलं मावळ लोकसभा मतदारसंघामधून युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे होते, त्यांना पिंपरी विधानसभा मतदारसंघातून जवळपास 19,000चा मताधिक्य मिळालेले. त्यामुळं मला वाटत नाही की हा मतदारसंघ चेंज करण्यामध्ये कुणाला रहस्य असेल म्हणून. वास्तविक बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा मतदारसंघ असल्यामुळे मी तर एवढं नक्कीच म्हणेल, शेवटी वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
तुम्ही म्हणताय की तुम्ही श्रीरंग बारणे यांना लीड मिळवून दिलं, परंतु भाजपचे जे इच्छुक उमेदवार आहेत अमित गोरखे यांनी तर थेट तुमच्यावरती आरोप केला आहे की तुम्ही प्रचारच केला नाही बारणे यांचा, त्याच्यामुळं फक्त आणि फक्त भाजपनंच इथला प्रचार केलाय, त्यामुळं भाजपलाच हा मतदारसंघ सोडला.
ज्या त्या पक्षाचे ते कार्यकर्ते असतील ते म्हणत असतील. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे, मी पिंपरी विधानसभेमध्ये काम करतो, मला माहिती कोणी काम केलं आणि कोणी नाही केलं. पण पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये नक्कीच बारणे यांना 19,000चं मताधिक्य मिळालेलं आहे.
जर ज्या जागा वाटपाचा तिढा सुरू झालेलाच आहे, परंतु या जागा वाटपात अजित पवार गटाला जर हा मतदारसंघ सुटला नाही तर अण्णा बनसोडे हे विधानसभेच्या रिंगणात दिसतील?
ते जर तरची गोष्ट आहे, अजून तो खूप कालावधी जाणार आहे. ज्यावेळची जी परिस्थिती असेल त्यावेळचा तो निर्णय असेल.
परंतु तुम्ही लढणार यावरती ठाम आहात?
आणि मी या भागाचा आमदारच आहे ना, मी लढणार नाही असं कसं होईल?
नाही, जागा जर सुटली नाही अजित पवार गटाला तर?
जागा सुटणार का नाही सुटणार, तिढा सुटणार का नाही सुटणार, ज्या त्या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेते मंडळी ठरवतील.
परंतु तुम्ही लढणार हे ठाम आहे?
कन्फर्म आहे.
तर आरपीआयनेही दावा केलाय, भाजपनेही दावा केलाय आणि अजित पवार गटाचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडे जे आत्ता अजित पवारांच्या सोबत आहेत ते म्हणतायत की मी लढण्यावर ठाम आहे, फक्त आता येणारा काळच सांगेल असंही सूचक वक्तव्य या ठिकाणी अण्णा बनसोडे करतायत. परंतु पिंपरीतला तिढा सोडवताना महायुतीला मोठी कसरत करावी लागणार आणि त्यांच्यासमोर हे मोठं आव्हान असणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.